वयाची बेरीज किती आहे रे?
50.
4 वर्षापूर्वी वडिलाचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 6 पट होते. आता वडील आणि मुलांचे आजचे वय किती? इकडे लक्ष द्या. वडील आणि इथं काय लिहू? मुलगा. अगोदर आपण नाही का काय करूया, किती वर्षापूर्वीची गोष्ट केली तर 4 वर्षापूर्वी, 4 वर्षा
4. पूर्वी.
4 वर्षापूर्वी. आणि हे झालं आपलं आज. ठीक आहे. काय म्हणते बघा की वडील मुलाच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज सांगितली त्यांनी. आजच्या वयाची बेरीज काय सांगितली त्यांनी? 50 आहे.
50.
ठीक, 50. त्यानंतर त्यांनी सांगितलं की वडिलाचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 6 पट आहे. वडिलाचं वय 6 पट आहे. वडिलाचं वय 6 पट आहे.
6x.
आणि इथं एक्स आहे त्यावेळच्या वयाच्या किती? वडील जर समजा इथं जर हे 5 वर्षाचा मुलगा असेल, इथं 5 सक 30, हे 3 वर्षाचा जर मुलगा असेल, सायंत्रिक 18 वर्षाचा, हे जर समजा 10 वर्षाचा असेल मुलगा, 10 सक 60 वर्षाचे वडील राहिले, म्हणजे 6 पट वडील राहिले. पट पट बरोबर 6 न गुणावं लागेल याच्या वयाला. हे जर 4 वर्षाचा असेल तर 4 सक सायंचोक 24. लक्षात येते काय व्हायला लागलं? तर मग आता याच्यात आज येण्यासाठी, हे 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आज येण्यासाठी इथून 4 वर्ष वाढवावं लागतील. मग 6x अधिक 4 आणि इथे x अधिक आता सांगितलं त्यांनी वडील आणि मुलाच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज.
4.
हे झालं वडिलाचं वय, हे मुलाचं वय, यांची बेरीज जी आहे 50 आहे. ठीक आहे. 6x अधिक 4 प्लस x अधिक 4 बरोबर 50.
50.
6x आणि x किती झालं?
5x.
5x अधिक 4 आणि 4 4 आणि 4, सॉरी, 6x आणि x 7x झालं आणि 4 आणि 4 बरोबर 50.
8. 8.
7x बरोबर 50 वजा 8 हे झालं 42, हे झालं x. आणि आता x न 42 ला भागितलं, 42 भागिला 7, 7 7 सकम 42, x बरोबर 6 आलं. X बरोबर 6 आलं. आता किंमत टाकू, x बरोबर 6, इथं आलं x बरोबर 6 आणि इथं x च्या जागी 6 टाकू, 6 गुणिला इथं 6, 6 6 36, इथं 6, 6 आणि 36.
36.
कोणाचा त्यावेळेस काय मिळालं अनुक्रमे, तर वडिलाच्या मुलाचे आजचे वय किती? तर वय त्यांनी आजचं विचारलं, कधीच? आजचं. तर पहा वडिलाचं वय आजचं काय पहा, 6 गुणिला 6, एक्स ची किंमत काय आली रे?
6.
6 4, 6 7 36, 36 आणि 4 40. पुन्हा इथं 6, 6 अधिक 4 किती झाले? 10. तर वडील 40 वर्षाचे, मुलगा 10 वर्षाचा. आणि आपल्याला शब्द वापरला होता की ते 6 पट आहे काय 4 वर्ष, म्हणजे इकडे बघा कुठं आहे 10 आणि
4 नंबरचं.
4 नंबरचं उत्तर आहे 40 आणि 10. लक्षात येते? वडील 40 वर्षाचे, मुलगा 10 वर्षाचा.